भाषेसाठी ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंनी थेट मातोश्री गाठली होती. त्यामुळे राज्यात नवी समीकरण जुळून येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर आगामी निवडणुकीत महायुतीसाठी ही नवी युती डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. मात्र अशात महायुती ही तयारीला लागलेली आहे. पाहूयात यावरच लोकशाही मराठीचा Special Report. Thackeray बंधू एकत्र आल्यास कुणाला फटका? ठाकरे बंधूंविरुद्ध महायुती लढत होणार? महायुतीचा प्लॅन बी तयार. राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर संयुक्त शिवसेनेला प्रत्येक निवडणुकीत मोठा फटका सहन करावा लागला. राज ठाकरेंनी शिवसेनेपासून फारकत घेतल्यानंतर मराठी मतांचं विभाजन होत गेलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे विरोधक हे अधिक सशक्त होत गेले. ठाकरे बंधूंमध्ये असलेली दरीच विरोधकांसाठी अधिक फायद्याची होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंची होणारी जवळीक ही राज्यात नव्या समीकरणांची चाहूल देते. त्यामुळे उद्या उठून जर का ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. मात्र अशात आता महायुती ही ठाकरे बंधूंचा सामना करण्यासाठी सज्ज झाली आहे.
ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना थोडाफार फायदा होऊ शकतो, पण दोघं एकत्र लढून मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता येऊ शकत नाही. यासाठी त्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाला सोबत घ्यावं लागेल. याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये जवळजवळ मागच्या 2017चा जर विचार केला तर काँग्रेसला 17% मतं मिळाली होती, ती फार महत्त्वाची आहेत. त्यामुळे मला असं नाही वाटत की दोन बंधू फायदा होऊ शकतो, काही सीट वाढू शकतात, पण सत्ता येऊ शकत नाही.
मराठी मतांचं विभाजन होणार नसल्यास ती मतं आपल्याकडे वळवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेत रस्सीखेच पाहायला मिळू शकते. यासाठी पक्षांमध्ये मराठी मतदारांना आकर्षित करण्यासाठी गणेशोत्सवात जादा रेल्वे आणि ST बस सोडण्यासाठी स्पर्धाही रंगू शकते. दहीहंडी उत्सवातही राजकीय पक्ष हे मोठ्या प्रमाणावर आयोजक म्हणून पाहायला मिळू शकतात. या सर्व गोष्टींचा एकंदरीत विचार केला तर मराठी मतदारांना भुरळ घालण्यासाठी महायुतीनं व्यूहरचना आल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांची आहे.
अहो, पण त्यांनी निवडणुका उद्या घ्याव्यात ना, का आज तुम्हाला त्याची मुदत 5 वर्षाची आहे आणि आज 10-10 वर्ष झाले तरी तुम्ही निवडणुका घेत नाहीत. त्या ठिकाणी कुठला प्लॅन ए असू दे, बी असू दे, सी असू दे, परंतु या जनतेने ठरवलेलं आहे की ए, बी, सी आणि नंतर मग डायरेक्ट घरी.
बरं, जर का ठाकरे बंधू उद्याला एकत्र आलेच तर याचा सर्वात मोठा फटका हा शिंदेंच्या शिवसेनेला बसू शकतो. कारण शिंदेंच्या पदरातील मराठी मतं ही ठाकरे बंधूंच्या पारड्यात जाऊ शकतात. याचाच अंदाज हा स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांना आलेला दिसतोय. त्यामुळे ठाकरेंची shivsena आणि मनसेनं एकत्र लढण्यासाठी स्थानिक पातळीवर प्रचंड दबाव असल्याचं समजतंय. या उलट संभाव्य फटक्याची जाणीव ही महायुतीला झाल्याचं कळतंय. त्यामुळेच ठाकरे बंधूंची युती होऊ नये यासाठी महायुतीकडून पुरेपूर प्रयत्न केले जात असल्याची माहिती सूत्रांनी लोकशाही मराठीला दिली आहे. त्यामुळे आगामी काळात ठाकरे बंधूंची युती होणार का की ते स्वतंत्र लढणार हे जरी गुलदस्त्यात असलं तरी राज्यातील राजकारण मात्र भलतंच ढवळून निघालंय.
ठाकरे बंधू एकत्र नाही आले तर मात्र महायुतीचं पारडं जड पाहायला मिळू शकतं. परिणामी एकत्र येणाऱ्या ठाकरेंना कशाप्रकारे अडवता येईल आणि जर आलेच तर त्यांना कशाप्रकारे चितपट करता येईल, त्यासाठी महायुतीने केलेला प्लॅन बी कितपत वर्क होणार हे येत्या काळातील निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल. कॅमेरा विनोद नाईक सह मी चेतन नावरे, मुंबई.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.